नाव सांग.
सांग, नाव सांग.
सौ संगीता मोहन पवळे, माझं गाव बोरगाव आहे. हे जे मी जे बसले ते मातृगावामध्ये शंभर रुपयाच्या बॉन्डवर सिद्धार्थ पुंडलिक जाधव यांनी शंभर रुपयाच्या बॉन्डवर जमीन करून घेतलेली आहे आणि मला म- शिवीगाळ पण केलेली आहे. लज्जे उत्पन्न होईल असलं बोललेलं बोललाय त्यानं. आणि आपले गोपीचंद पी I पण होते सोबत, त्यांच्यासोबत की असं इतकं घाण बोलले की ते बोलाय बोलणं ऐकून घ्यावं सुद्धा वाटत नव्हतं. पुंडलिक जाधव होते, शामराव जाधव होते, भरपूर लोक होते असे त्याचे लोक.
तुमचं काय म्हणणं आहे उपोषणाच्या संदर्भात?
मला न्याय भेटाव. आता तहसीलदार साहेबांनी नोटीस दिली होती, ती नोटीस का आणलीस अं, म्हणून तिने विनाकारण मला तुझं काय गरज आहे नोटीस आणायची, तू शेतात अं, का पाठवलीस माणसं म्हणून शेनी मला म- त्याने हातधूप केली अक्षरशः बोलून शेनी. मला फक्त न्याय भेटावा आणि त्याच्यावर गुन्हे दाखल व्हावा. जे मला आता लजे उत्पन्न झालेली आहे, बोलणं माझ्या शरीराला छेडछाड केलेली आहे, मारहाण केलेली मला.
इथे- इथे किती झालं उपोषण?
माझा तिसरा दिवस आहे आज.
कलेक्टर साहेबांना आपण निवेदन दिलं.
निवेदन देऊन साहेब म्हणले भिवू नका, कचू नका, काय टेन्शन घेऊ नका, आम्ही आहो पाठीशी म्हणले. आणि माझ्यावर जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, चोरीचा आरोप टाकलेला आहे, आम्ही काही केलेलं नाही. त्यांनी स्व- स्वतः अक्षरशः मध्ये मला बोलून त्यांनी घेऊन पी I पोलिसाला पोलीसची गाडी घेऊन आले. एक दिवस अगोदर पोलीस बंदोबस्त गेला होता पंच पंचनामा करायला, तेव्हा ते स्वतः लोक जाऊन त्याने पत्र वगैरे काढले. दुसऱ्या दिवशी मला तू कुठं आहेस ते ये म्हणून सिद्धार्थ ज- जाधवनं बोलवला. मी गेल्याच्या नंतर मला म्हणलं तू नोटीस का काढलीस म्हणला तहसीलदार साहेबाची, इथं का आणून दिलीस यायला, का काढायला आलीस यायला, पाठबळ का द्यायलीस म्हणून त्यांनी मला त्याने म्हणजे शिवीगाळ इतकं घाण घाण बोलले की लजे उत्पन्नाच्या अक्षरशः असं मला सांगा वाटणं झालं त्याने. हा.
तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर काय तुमचं पाऊल असेल?
जी- मी उठणारच नाही पण त्याच्यावर गुन्हे जोपर्यंत दाखल होणार नाही आणि शंभर रुपयाचा बांड जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत मी उठणारच नाही इथून. जीव गेला तरी हरकत नाही माझा. पण मी सत्य करून दाखवणार आहे की शासनाची जी जागा आहे शंभर रुपयाच्या बॉन्डवर सिद्धार्थ जाधव विकत घ्यायला आहे. पन्नास वर्षापासून जे खाते त्याचं काहीच नाहीये, त्याला बाजूला काढले आणि अ, त्यानं कुठला कब्जा नसताना पण अ, शंभर रुपयाच्या बॉन्डवर लिहून घेतलाय आनंदी आनंदा मसाजी फुलेकडून सिद्धार्थ पुंडलिक जाधवनं. ते फक्त बॉन्ड रद्द करण्यापर्यंत मी उठणार नाहीये. दुसरा कुठलाही संबंध नाही किंवा मला सात बाराचं सुद्धा माझं भांडण नाहीये. फक्त जे अ, शंभर रुपयाचं जे बॉन्ड आहे ना घेतलेला ते रद्द करायचं आहे. ते रद्द झाल्याच्या नंतर उठणार आणि मी त्याच्यावर ते गुन्हे दाखल झाल्याशिवाय उठणार नाही. जे मला बोलले ते आणि माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते पण रद्द झाले पाहिजे.